नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आलो आहोत समुद्रावरती. पाहू शकता तुम्ही इकडे समुद्र आहे आणि आता आम्ही खाडीत आलो आमच्या आणि आता पालकांना आलो आम्ही. तुम्हाला दाखवतो पालका काय आहेत ती. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण चिंबोरी पण पकडायचा प्रयत्न करू, बघूया चिंबोरी पण भेटतात काय. तर आपण आज पालका पकडायसाठी आलेलो आहोत, तुम्हाला दाखवतो पा पालका कशी असतात. तर मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि नवीन चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया पालका किती भेटतात. मित्रांनो इथं चिंबोर आहे, लांगाचा चिंबोर आहे आणि हे बिलामध्ये आहे. आता आपण तो काढ काढणार आहोत, बघूया आपल्याला भेटतंय काय. तो मोठा चिंबोर आहे वाटतं. इथं रेव काढलाय, मग दाखवते आता किती मोठा. बघा मित्रांनो आतमध्ये नाही, मेंगोल आहे वाटतं, आंगडा आलाय, तुटला. हा बघा मित्रांनो मेंगुल चिंबोर आहे. हा बघा मेंगुल चिंबोर आहे. आंगडा बघा मेंगुल आहे पूर्ण. आणि आता बघूया चिंबोरा आहे काय. आंगडा आहे म्हणजे चिंबोरा असणार, बघूया. मित्रांनो एक आंगरा भेटलाय आपल्याला, आता बघूया हाय काहीतरी हाय. हा बघा, आणि हा भरलेला असताना कडक नाही आहे, मेंगुल चिंबोरा आहे.
एक नंबर रे.
हा बघा कसला आहे, हा बघा तुम्ही बघू शकता. हा बघा,
एक अजून एक भेटलाय की बरा.
आणि मित्रांनो साईज बघा तुम्ही, हा अर्धा अर्धा किलोचा असेल.
एक नंबर.
आणि हा बघा, आणि एकच आपल्याला आंगरा भेटलाय. हा बघा बघा मस्त साईज आहे. हे बघा एक आंगरा भेटलाय. मित्रांनो आता आपल्या एक चिंबोरा भेटला. आता पण तुम्हाला सलया दाखवतोय मी. सलया इकडे लागल्या ना, आता रांगचे रांग लागले आहेत, तुम्हाला दाखवते आता. चला बघूया. बघा हे बघा मित्रांनो, हे बघा इथं पण एक सलई आहे. ही बघा, हे बघा अशी सलई असते. ही बघा, आम्ही हिला पालका बोलतो. आणि ही बघा खायला पण एक नंबर लागतं. हे बघा मित्रांनो, हे बघा इथं पण एक आहे. एक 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 भेटतात आपल्याला. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला धुवून दाखवतोय. आणि मित्रांनो हे बघा इथं पण एक आहे. कुठं आहे रे? हे कुठं आहे? हे बघा मित्रांनो, हे बघा तिथं पण आहे, इथं पण आहे, सगळीकडे आहे.
जाम सले आले आहेत.
हे बघा सलया सलया आहे तिथं लागली आहे. हे बघा मित्रांनो कशी चालतंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि ही बघा ही जी पाठची साईड बघा,
लवचिक एकदम.
एक नंबर. आणि हे बघा मित्रांनो असे असं सलया.
ह्या ह्या टायमात सले आमच्याकडे जाम भेटतात.
हम्म.
बघा बघा मित्रांनो.
बघा कशा चालतात गोगलगाय सारख्या. असं बघा, हे बघा, हे बघा, हा समुद्रातील वेगळाच जीव आहे. आणि हा खातात पण आणि खायला पण एक नंबर लागतात सलय. आम्ही यांना पालका बोलतो आणि सलय पण बोलतो. अजून भेटतील आपल्याला मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आपल्यासोबत आहे प्रणय, वेदांत, पारस, भूषण. भूषण जाते आता व्हिडिओ काढतोय. अजून तुम्हाला दाखवतोय आपल्याला किती भेटली. बघा सलय,
आणि इथं दोन सोबत हाईन,
हे बघा, बघा तुम्हाला हा दगडीसारखा आकार दिसतोय पण दगड नाही आहे ही.
एवढे मोठे आईन, जाम मोठे आईन. लरम आहे बघा.
हे बघा, हो हे बघा सलय सलय पालका. आणि ह्यांचा पाठीमागं बघा कसा आकार आहे, या गोगलगाय सारख्या सरपटन. आणि हा समुद्रातील वेगळा जीव आहे.
मित्रांनो हे बघा आपल्याला सलई भेटलेले आहेत आणि हे बघा कशा चालतात, तुम्हाला बघायला भेटतंय. हे बघा कशा चालतात, हे बघा हातावरती. आणि मित्रांनो आम्ही दाखवायसाठी आलेलो की सलया कशा असतात. समुद्रातील हा वेगळाच जीव असतो, पण खायला पण खूप मस्त लागतात. आणि मित्रांनो हे बघा खूप मस्त आहे आणि कमी भेटले आहेत, अजून पकडू आम्ही, पण व्हिडिओ काढायसाठी आम्ही एवढ्याच पकडलेले आहे. आणि मित्रांनो आता आपण व्हिडिओ संपवतोय आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.